हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला बघा खूप पाऊस चालू आहे 11 वाजल्यापासनं. आजला आहे मंगळवार आणि आजला वाजलेले आहे दुपारचे 3. मी आजला 3 वाजता शूटला घेतलं आणि बाहेर खूप पाऊस आहे, थंडगार वारा सुटला आहे. तर म्हटलं आजला बरेच दिवस झाले मी ब्लॉग केला नाही, 2 दिवस झाले. तर फ्रेंड्स, 11 वाजल्यापासनं सकाळी इकडे Narayan gaon ला पाऊस चालू आहे आणि भरपूर पाऊस झाला आहे. तुम्हाला मी थोडंसं झूम करून दाखवते. इकडे बघा, हे असं वावरामध्ये पण पाणी साठलं आहे आणि खाली शेत आहे, तर त्याच्यामुळे देखील पूर्ण पाणी साठलं आहे. अंदाज येत नाही आहे असं पावसाचा, पण भरपूर पाऊस आहे आणि एकदम असं गार हवा सुटलेली वारा. तर आणि डोंगर बघा, समोरचे डोंगर अक्षरशः दिसून पण येत नाही आहेत. आणि सकाळी मी उठले होते तेव्हा बघितलं तर बाहेर धुकं पण पडलेलं सकाळी. तर इकडचं Narayan gaonचं आमच्याकडे हे असं वातावरण आहे. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे का ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगा. हा पाऊस सगळीकडेच आहे. मुंबईला पण 2 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर इकडे पण आमच्याकडे पण Narayan gaonला पाऊस चालू आहे. हे बघा, समोरचे डोंगर आपल्याला इतर वेळेस स्पष्ट दिसतात, आता पावसामुळे अजिबातच दिसत नाहीयेत. प्रियू पडशील तिथे पायाने, चल इकडे यायचं बाबू, चल आतमध्ये पाय पुस, चल प्रियू पाय स्वच्छ पुस तिथे, चल पटकन, चल इकडे, चल आतमध्ये जायचंय आपल्याला, चल पटकन. आणि तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर खूप असा पाऊस चालू आहे इकडे आणि बाहेर एकदम वातावरण थंड आहे. मी घरामध्ये ब्लॉग शूट करत होती पण लाईट गेली, त्यामुळे मी गॅलरीमध्ये आली आहे. आणि आज तू आता झोपली आणि प्रियूचं चाललंय बनाना खायचं काम. बाळा खाली नको टाकू, खराब होईल, जा तिकडे मावकडं त्याचा. आणि प्रियूचं आता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे पण आलेलं आहे, त्यामुळे माझी ती देखील तयारी चालू आहे. त्यामुळे मला वेळ भेटत नाही आहे ब्लॉग वगैरे शूट करायला. आणि मी आता सध्या तरी 2-1 दिवसातनं ब्लॉग टाकते. तर तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात जे मी टाकत आहे ते, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे का ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आपले ब्लॉग कोण कुठून बघतंय तर त्या गावांचे नाव वगैरे मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आता मी प्रियूची तयारी चालू आहे. त्याचा डेली स्टडी पण असतो, त्यामुळे मग मला वेळ भेटत नाही. त्याचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनची पण तयारी चालू आहे. 26 ऑगस्टला त्याचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. आणि आता आम्ही तेच चालू आहे गडबड. आणि रेणू आल्यामुळे काही ना काही रोज आम्ही बनवतोय, पण ते शूट करायला पण वेळ भेटत नाही आहे, कारण प्रियू आणि आस्तू असल्यामुळे दोघेजण जाम मस्ती करतात, त्यामुळे मला काही वेळ भेटत नाही ब्लॉग वगैरे शूट करायला.
तर तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आणि आम्ही गावामध्ये गेलेलो तर तिकडे पण मला शूट घेता आलं नाही, कारण गाडी मलाच चालवायची असल्यामुळे शूट घ्यायला कोणीच नव्हतं. रेणूकडे आस्तू वगैरे होती, त्यामुळे मला शूट घेता आलं नाही. जेवढं शूट घेता आले तर तेवढं मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि चला तर मग आपले व्हिडिओ जास्तीत जास्त बघत जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जरा फ्री झाल्यानंतर ना आपले परत पहिल्यासारखे डेली ब्लॉग येत जातील. तर चला आता फ्रेंड्स, मला बाकीचं पण कामं वगैरे आवरायचे आहेत. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. तर फ्रेंड्स, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही गावात आलेलो, तर जरा थोडंसं काम होतं, त्यामुळे रेणू आणि मी गावात आलो आहे. पोरं घरीच आहेत, असतो आणि प्रियू, प्रियूच्या पप्पांकडे. तर म्हटले खूप छान असं 15 ऑगस्ट निमित्त यांनी केलं होतं, पताके वगैरे लावले, तर म्हटलं तुम्हाला ते शूट दाखवावं.
Hi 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 hi.
<laughs> Okay, बाश आता बाश. तर आजला आहे सोमवार आणि आत्ता वाजलेले आहेत 1:30. तर आता ही दुपारची वेळ आहे आणि मी प्रियूला 12:30 वाजता घरी घेऊन आली. त्याचे बरेच खाडे झाले होते आणि त्याच्या स्कूलमध्ये आजला पॅरेंट्स मीटिंग पण होती, तर मी मीटिंगला गेलेली. तर तिकडनं आले मी आणि आल्यावरती माझी बहीण माझ्याकडे आलेली आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आज 2 दिवस झालेत आणि आम्हाला जायचं आहे Narayan gaon मध्ये. तर गावामध्ये आम्ही जरा तिला फिरायचं पण आहे, कारण ती 5 वर्ष कॉलेजला Narayan gaon मध्येच होती आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर ना आता 6 वर्षानंतर ना ती परत Narayan gaon ला आली माझ्याकडे. तर म्हणजे मध्ये आधी येणं जाणं झालं, पण मी राहायला आधी रो हाऊसला होती, तुम्हाला तर माहीत आहे. मग ती फक्त तिकडे यायची आणि तिकडनंच जायची, इकडे ती गावामध्ये यायचा काही संबंध येतच नव्हता. त्यामुळे मग तिला आता जरा थोडंसं फिरायचं आहे, काही तिला शॉपिंग वगैरे करायची आहे. तिला मुंबईला कुठे जायला वगैरे वेळ भेटत नाही, कारण आज तुझ्या पप्पांना वेळ नसतो तेवढा आणि संडेला एक दिवस सुट्टी असते तर त्यांना आराम करायचा असतो. त्यामुळे बोलली ताई तू आहे तर माझी शॉपिंग पण होईल आणि जरा पोरांना म्हटलं फिरवून वगैरे घेऊन यावं. तर आत्ता म्हटलं आवरतोय, आम्ही आवरतोय. मी येईपर्यंत तिने घरातलं सर्व काम वगैरे आवरून ठेवलंय आणि आता आम्ही चाललेलो आहोत गावामध्ये. तर माझ्यासोबत आहे प्रियू आणि आज तू प्रियू हाय कर. आज तुला हाय करायला खूप आवडतं, ती मला बोलूच देत नाही, लगेच तिला हाय करायला यायचं असतं. तर तुम्हाला हे आपले ब्लॉग कसे वाटतात मला कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आपले सर्व ब्लॉग बघायला भेटत जातील. तर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जो मी ब्लॉग बनवेल तो पहिला तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आता आम्ही घरातनं निघणार आहे एक 5-10 मिनिटामध्ये. तर तुम्हाला गावातला तिकडचं शूट बघायला भेटेल. बाय. तर आता आम्ही आलो आनंद कॅफेमध्ये नाश्ता करण्यासाठी आणि आता आम्ही नाश्ता करणार आहे. ब्लॉग वगैरे शूट करायला काही मला वेळ भेटणार नाही. तर चला मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.